कोर्टाचे मी खूप आभार व्यक्त करते. आज सत्याचा विजय झालाय. लोकांना असं वाटतं की कोर्टात न्याय मिळत नाही, पण मला न्याय मिळालेला आहे, असं वक्तव्य करुणा शर्मा यांनी केलेलं आहे. घरगुती हिंसाचार प्रकरणात महायुतीचे मंत्री धनंजय मुंडे दोषी ठरलेले आहेत. करुणा शर्मा यांनी त्यांच्या विरोधात घरगुती हिंसाचार प्रकरणी तक्रार दाखल केली होती. बांद्रा फॅमिली कोर्टाने धनंजय मुंडे यांना दोषी ठरवलेलं आहे. या निर्णयानंतर आता करुणा शर्मा यांना दर महिन्याला दोन लाख रुपये देण्याचा आदेश कोर्टाने दिलाय. या करुणा शर्मा नेमक्या कोण आहेत? धनंजय मुंडे आणि करुणा शर्मा यांचं प्रेम प्रकरण आणि डिवोर्स प्रकरण नेमकं का गाजत आहे, हेच आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. पण त्याआधी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची आणि माझ्यासोबत आहे कॅमेरामन प्रफुल्ल शिंदे. Gheun Taakमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. धनंजय मुंडे आणि करुणा शर्मा हे नेमके चर्चेत कसे आले ते आधी आपण जाणून घेऊयात. जानेवारी दोन हजार एकवीस मध्ये करुणा शर्मा हे नाव महाराष्ट्रात सर्वात पहिल्यांदा चर्चेत आलं. मुंबईतल्या एका महिलेने सामाजिक न्यायमंत्री धनंजय मुंडेंवर बलात्काराचा आरोप केला होता. त्यानंतर धनंजय मुंडे यांनी एक फेसबुक पोस्ट लिहून करुणा शर्मा यांच्याशी असलेल्या नात्याबद्दल माहिती उघड केली होती. अकरा जानेवारी दोन हजार एकवीस रोजी या महिलेने तक्रारीचं पत्र ट्विट केलं होतं. हा ब्लॅकमेल करण्याचा प्रकार असल्याचं सांगत मुंडे यांनी सर्व आरोप फेटाळून लावले होते. धनंजय मुंडे यांनी एक फेसबुक पोस्ट करून हे आरोप पूर्णपणे खोटे असल्याचं सांगितलं. करुणा शर्माशी आपले परस्पर सहमतीने संबंध होते. या संबंधातून दोन मुलं झाली. त्यांच्या सांभाळही ते करत आहेत आणि त्याचा खुलासा त्यांनी या ट्विटमधून केला होता. करुणा शर्मा नावाच्या महिलेसोबत मी दोन हजार तीन पासून परस्पर सहमतीने राहत होतो. ही बाब माझे कुटुंबीय, पत्नी आणि मित्रपरिवार यांना अवगत होती. या परस्पर सहमतीच्या संबंधांमधून आम्हाला एक मुलगा आणि एक मुलगी झाली. दोन्ही मुलांना मी माझे नाव दिले. शाळेच्या दाखल्यापासून सर्व कागदपत्रांमध्ये या मुलांना पालक म्हणून माझंच नाव आहे. ही मुलं माझ्या सोबतच राहतात. माझे कुटुंबीय, पत्नी आणि माझी मुलं यांनी देखील या मुलांना कुटुंबीय म्हणून सामावून घेतलेलं आहे. त्यांना स्वीकृती मिळालेली आहे. माझ्या मुलांची माता असल्यामुळे त्यांची मी सर्वतोपरी पालन पोषणाची जबाबदारी स्वीकारलेली आहे. मी त्यांना मुंबईत घर घेण्यास मदत केलेली आहे. मी त्यांना विमा पॉलिसी आणि त्यांच्या भावाला व्यवसाय स्थापित करण्यास मदत केलेली आहे. या सर्व गोष्टी मी सद्भावनाने केलेल्या आहेत. करुणा शर्मा या जीवन ज्योत या सामाजिक सेवा संस्थेशी संबंधित आहेत. करुणा शर्मा बऱ्याचदा आपल्या सामाजिक कार्यांचे फोटोज सोशल मीडियावर टाकतात. मग ते लहान मुलांसाठी केलेलं कार्य असो किंवा कॅन्सर पेशंटसाठी केलेलं काम असो. धनंजय मुंडेंची राजकीय कारकीर्द बीडमधील परळीतून सुरू झाली होती. करुणा शर्मा यांचं नाव परळीत धनंजय मुंडेच्या अत्यंत जवळचे लोक सोडून कोणालाच माहीत नव्हतं.
मुंडेंनी स्वतःच करुणा शर्मासोबतचा नात्याचा खुलासा केला होता. तेव्हा परळी आणि बीडमधल्या लोकांना करुणा शर्मा हे नाव माहिती झालं. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली दोन हजार एकोणीस मध्ये राज्यात महाविकास आघाडी सरकार सत्तेत आलं. dhananjay munde यांना सामाजिक न्याय विभागाची जबाबदारी मिळालेली होती. dhananjay munde यांच्या शपथविधीला करुणा शर्मा आणि त्यांची दोन मुलं उपस्थित असल्याचा फोटो व्हायरल झालेला होता. आता काही काळानंतर dhananjay munde आणि करुणा शर्मा यांचे काही खासगी फोटो सुद्धा व्हॉट्सअपवर व्हायरल झाले होते. करुणा शर्मा यांनी dhananjay munde यांच्यावर केलेले आरोप. dhananjay munde यांच्यावर करुणा शर्माने बलात्कार, घरगुती हिंसाचार आणि इतर कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली होती. आपल्या दोन्ही मुलांना dhananjay munde यांनी त्यांच्या चित्रकूट बंगल्याच्या मागच्या खोलीत तीन महिने कोंडून ठेवल्याचा आरोप मुंडेंवर केला होता. कलेक्टर ऑफिसमध्ये करुणा शर्मा यांना मारहाण केल्याचा आरोप मुंडेंवर होता. चार चौघात चुकीच्या जागी हात लावल्याचा आरोप सुद्धा त्यांच्यावर केला गेला होता. बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयात walmik कराडने मला मारहाण केली होती असा सुद्धा आरोप त्यांनी केला होता. करुणाची बहीण राजश्री यांच्यासोबत सुद्धा शारीरिक हिंसाचार केल्याचा आरोप त्यांनी केलेला आहे. करुणा यांना दोन खोट्या केसेसमध्ये अडकवून जेलमध्ये टाकण्याचा प्रयत्न मुंडे यांनी केला होता. करुणा शर्मा आणि dhananjay munde यांचे नऊ जानेवारी अठ्ठ्याण्णव रोजी लग्न झालं होतं. करुणा शर्मा आणि dhananjay munde यांचं वैवाहिक आयुष्य दोन हजार अठरा पर्यंत सुरळीत होतं. पण नंतर dhananjay munde यांनी करुणा यांच्याकडे दुर्लक्ष करण्यास सुरुवात केली असं कौटुंबिक न्यायालयाने निकालात नमूद केलेलं आहे. राजश्री यांच्याशी विवाह केल्यानंतर करुणा यांना dhananjay munde यांनी ज्या प्रकारची ट्रीटमेंट दिली ती अन्यायकारक आहे. करुणा शर्मा पोटगीसाठी पात्र आहेत. dhananjay munde यांनी करुणा शर्मा यांना दर महिन्याला एक लाख पंचवीस हजार रुपये पोटगी म्हणून द्यावेत असं सांगितलेलं आहे. तसंच मुलगी शिवानीला लग्न होईपर्यंत पंच्याहत्तर हजार रुपये द्यावे असा सुद्धा आदेश बांद्रा फॅमिली कोर्टाने दिलेला आहे. अर्जदार करुणा शर्मा यांनी अर्ज दाखल केल्याच्या तारखेपासून पोटगी द्यावी असा सुद्धा आदेश कौटुंबिक न्यायालयाने dhananjay munde यांना दिलेला आहे. न्यायालयीन कारवाईसाठी झालेल्या खर्चाची भरपाई म्हणून dhananjay munde यांनी करुणा शर्मा यांना पंचवीस हजार रुपये द्यावेत. dhananjay munde आणि करुणा शर्मा यांचा प्रेमविवाह होता. dhananjay munde आणि करुणा शर्मा यांनी सहमतीने आंतरजातीय विवाह केला होता. धनंजय मुंडेंनी अठरा जुलै दोन हजार सतरा रोजी एका मालमत्तेच्या मालकी हक्काबाबतच्या कागदपत्रांमध्ये या संदर्भात उल्लेख केलेला आहे. ही बाब तसंच करुणा शर्मा यांनी सादर केलेली साक्षी आणि पुरावे यांची दखल घेऊन कौटुंबिक कोर्टाने न्याय दिलेला आहे. बीड जिल्ह्यातले मस्साजोग गावचे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरण सध्या गाजत आहे. या हत्येतल्या आरोपी walmik karad याचा थेट संबंध dhananjay munde यांच्याशी आहे. त्यामुळे विरोधक मुंडेंना मंत्रिपदावरून काढून टाकण्याची मागणी करत आहेत. याशिवाय dhananjay munde यांच्यावर दोनशे ऐंशी कोटींचा कृषी घोटाळा असल्याचा सुद्धा आरोप आहे.
सामाजिक तसंच वैयक्तिक जीवन हे वादग्रस्त असल्यामुळे dhananjay munde यांची इज्जत सध्या चव्हाट्यावर आलेली आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं आम्हाला कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.